माण तालुक्यात 40 किलो गांजा पकडला. स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांची कारवाई. तुपेवाडी वरकुटे तालुका माण येथील शहाजी दाजी तुपे यांनी आपल्या देश शेतात गांजाच्या झाडांची लागवड केली होती. त्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा सातारा व म्हसवड पोलिसांनी संयुक्तपणे छापा मारून आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकूण 10,11,000 रुपये किमतींचा 40 किलो वजनाचा गांजा जप्त केला. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना त्यांचे खास बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली की मौजे तुपेवाडी वरकुटे तालुका माण जिल्हा सातारा गावच्या हद्दीत इसम नामे शहाजी दाजी तुपे वय 65 राहणार तुपेवाडी वरकुटे तालुका माण यांनी त्यांच्या मालकीच्या शेतात अंमली पदार्थ गांजाच्या झाडांची लागवड करून विक्री करण्याकरता त्या झाडांची जोपासना करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं स्थानिक गुन्हे शाखा सातारा येथील पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे व पोलीस अंमलदार यांचं पथक तयार करून सदर ठिकाणी जाऊन शहानिशा करून कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे गुरुवारी स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे व पोलीस अंमलदार तसेच म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व पोलीस अंमलदार यांचं पथक असं त्यांनी संयुक्तपणे मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता इसम नामे शहाजी दाजी तुपे वय 65 राहणार तुपेवाडी वरकुटे तालुका माण जिल्हा सातारा यांच्या मालकीच्या शेतात एकूण 40 गांजाच्या झाडांची विक्रीच्या उद्देशानं लागवड केली असल्याचं दिसून आलं. त्या ठिकाणी एकूण 40.478 किलो वजनाचा 10,11,950 रुपये किमतींचा ओला गांजाची लागवड केलेली आहे. गांजाचे हिरवट पाने, फुले, बारीक काड्या व बीज असलेली ओलसर पाने सुकत घातल्याचं मिळून आलं. सदरची कारवाईबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, उपनिरीक्षक परितोष दातीर, म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार आतिश घाडगे, शिवाजी गुरव, सचिन साळुंके, सनी आवटे, अमित सपकाळ, गणेश कापरे, स्वप्नील कुंभार, धीरज महाडिक, म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार अमर नारनवर, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, अभिजित भादुले, राहुल थोरात, वसीम मुलानी व फॉरेन्सिक टीम यांनी कारवाईत सहभागी झाले होते.